पडलं ते, डाग पडून दिला तो
काय होईल?
डाग पडतो.
हा ना, इकडे मी धरते ते. हे हा तोडा ना. हं.
डाग पडतेला नीट धर.
हम्म.
बस झाले तीन.
तो तोडून घ्या त्याच्या त्या झाडामधला. तो पुढचा पुढचा हा.
मोठे आहेत ते जास्त. उचलून घेते तीन. चाल बस तीन झाले. चाल.
बस. हे त्यांचे तर दुसरे झाड वरचे मोठे मोठे तर चुकून गेले बाप्पा. कस काय? फक्त केळं लागलेले.
झालेत ना चार, ते एक पाच, पाच झाले. केळं घेतो, केळं किती राहिलं?
हम्म, कच्चे आहेत ते सगळे.
अविनाश पाटीलचा नंबर लाव.
केळीचं पान दे. मोठं पान.
थांबा, पुसून घेऊ द्या त्याला.
हां हां.
आण ग ते केळीचं पान,
शिवम काय करतोय?
मोबाईलवर काय बस राहील.
केळीचं पान दे इकडे.
मम्मी बघ, मम्मी हे छोटं आलं माझं, हे छोटं आलं माझं.
आणि इकडे सगळेच्या सगळे. हा खा ना बेटा, तू खा.
काय करतोय शिवम तू?
सरक तू मागे सरक अजून.
कडक होतं ना हो. छोटं आलं माझं. कुत्रा बी येऊन गेला, कुत्रा बी येऊन गेला.
तिथलंच खायचो.
अरे तू चप्पल काढ ना राजा, तिकडे चप्पल काढ इकडे बाई.
चपल्या काढ. हाकल त्याला
त्याला भूक लागलेली रे, तो बघतोय तिकडचा.
थोडंसं खायला. एवढ्या लांब आहे ना, येऊन गेला येऊन गेला करतात. तिकडच्या वारमध्ये येतो अजून.
येऊन गेला येऊन गेला.
बिबट्याच्या वडील तर काय करेल काय माहित.
हा ना, बिबट्या आला तर काय करशील?
फुलं आहे बघ, गुलाबी आणि पांढरी फुलं आहेत बघ.
फाडून टाकीन त्याला.
हा वेगळा वेगळी व्हरायटी का ही? ही वेगळी व्हरायटी असते.
हां, एच बी अकरा,
हा माहिती आहे तुम्हाला. <laughs>
एच बी अकरा,
मग पप्पांनी बी केली ना शेती.
धर तू इथं बस शुभू.
एच बी अकरा इथं गावरान.
मम्मीने तर केलेलीच नाहीये शेती.
हो ग, केली मी बी.
हे
हा
द्यायची न ती बी शंभर रुपये रोजवर.
जेवताना हे डेट असताना हे उजव्या साईडला ठेवायचं आपल्या.
मग मम्मी पप्पा पप्पा ते आले मागे.
येऊ दे ना. नमस्कार, या जेवायला.
ओळखून घेतलं होतं प्रवीण ते दिसतात मला तिथून पाहिलं ना.
<laughs> हा
मला ते वाला ताट दे ना.
भाजी घेऊन जा जाताना बघा तिकडे ना मेथीची भाजी टाकलेली
हो, घेऊन जाऊ ना. हो हो चालेल. इथे दोन व्हरायटी आहेत का या? हा,
ओ यार मम्मी,
मुळे वगैरे नाही लावलेत ना?
नाही मुली, फक्त मेथीची भाजी तिथे टाकलेली आणि हरभऱ्याची भाजी घ्यायची घेऊन टाका.
हो हो, घेऊ ना थोड्या वेळाने घेऊ. हो
जेवण झालं का तुमचं?
हो, आता जेवण करून आलो.
<laughs>
अरे यार मम्मी, मला दुसरं द्या ना, एवढं मध्ये
काय काय आणलंय मम्मी आज?
तो बघ आला,
नाही होणार माझं.
आला तुला भेटायला. घे रे.
थोडं दुसरं द्या ना.
काय काय पाहिजे?
काय ग,
बटाट्याची भाजी नाही खात तो,
मग
हे पान घे तू, हे पान
पोळी आहे,
ते दुसरं दे दे हा,
तो पोळी खातो.
पोळी आहे, पोळी आहे का
हे घे माझ्याजवळचं घे.
नाही, हे घ्या, हे घे, ते दे मला, मी ताटलीत घेणार.
मम्मी? पोळी आहे.
हा पोळी पण आहे ना.
नाही पोळी नाही, फक्त भात आहे.
ते असं ठेवायचं का असं ठेवायचं का असं ठेवायचं?
हो ना, दिल ना, थांब ना,
डेट उजव्या साईडला.
ठेव ना कसंही, ते बाजूला कर.
हा बरोबर ठेवलंय. हा
ते किती भरलंय
किती वल्ल होऊन गेलं.
पाणी त्याच्यामध्ये पाणी.
बघ. बसलाय ना तो रे.
जा तिथे जाऊन तिथे जवळ जाऊन हात लावण्याचा, त्याला घाबरत नाही ना तो. हात लावणे माझा
बघतो बघतोय काय ते काय काढून
काय करताय तुम्ही?
रखवाली
का बरं आले माझ्या
राहिली ते.
करतो तो, आपल्या आपल्या
ते पोळी देऊन येते
एरियामध्ये?
शेताची रखवाली करतो तो.
त्याला.
थांब ना, थांब ना जरासा, दिल ना त्याला, पोळी बी दिल ना.
दरे तिकडे ठेव, कोणाला आत राहायचे असेल.
यार
एकदा दिली ना इथंच बसून राहीन तो.
हं जाणारच नाही तो.
इथे गावात टाकली.
मग खालीच ठेवायला लागते.
मग का बरं
मग केळीच्या पानावरच कशाला घेतलं आपण ते?
केळीच्या पाण्यावर जेवतात.
धुतलंय का पण हे?
हा पुसलंय त्याला.
हा पुसलंय कागदात.
भाजी बी टाकू का खाली यांना?
टा टाका याच्यात वरण टाका.
चमचा चमचा दे, छोटा चमचा भाजी काढायला.
मी काढते मी.
टाक
भाजी नाही, वरण टाका ताटलींमध्ये.
शिवम धर रे, मी पण येऊ दे ना व्हिडिओ मध्ये. ओय धर रे शिवम,
आणि हा ना याच्यात वरण कसं घ्यायचं?
त्याच्यावर नाही, ताटलींमध्ये घ्यायचं भाजी पोळी आणि त्याच्यावर ठेवायचं.
फोन धर ना. मी आला व्हिडिओ मध्ये नाही.
दे ना भाजी काढायला.
आणि मी धरते.
नाही, मी भाई भात ही याच्यामध्ये टाकू का भाजी?
नको तू कर ते कर.
ते भात काढायला तो चमचा दे.
इथं खाली टाक, वरण टाकायचंय त्याच्यात.
भात काढायला तो चमचा दे.
याच्यात काय खिचडी याच्यात बाशी.
टाकू पप्पा तुम्हाला?
मग टाका ना भात खाली नको टाकून चिमू पिऊ
खालीच टाकतात ना.
खाशील तू त्याच्यात खाली
खालीच टाकतात ना मम्मी.
हा टाक. नाही व तू कशामध्ये खाणार आहे भात त्याच्यात टाक.
तुला देऊ का?
अरे वा, शिवम वाढतोय.
मग कपडा आणायला पाहिलं ना, हात पुसायला रुमाल नाही आणलाय का?
पिलेला आहे ना तो काय तू पिऊ घे दे पिऊ ना गुडघे खाली
मी आणला आहे ना. ये ना तू.
मला नाही वाढत.
तिकडे वाढलंय.
<laughs>
तिला नाही वाढत तो, तुलाच वाढतो तो फक्त. मला
ए चटका लागेल रे.
ती मोठी ताटली कुठे आहे माझी?
ही काय ना इकडे येत ना.
तुम्हाला वाढली का भाजी?
हम्म शिवमने वाढले ना मला.
माझी ना.
हां इकडे तुझी ताटली रे शिवम.
याच्यात वरण टाका.
तूप नाही आणलं.
धर हे घे.
एवढंच वरण
हा दिवराला ना धीर धर ना धर आणि इकडे टाक त्याच्यात वाताड सरक रे सोड
<laughs>
टाक त्याच्यात वताड.
तर पाहिजे होत्या का?
मीठ बीट काहीच आणलेलं नाही ग मी, जर आणलं असेल तर
खातील ते.
हरभऱ्याची भाजी टाकून टाकून खाऊन घ्या.
हां
<laughs> खारट लागेल मस्त.
गोड लागतं.
<laughs>
हरभऱ्याची भाजी थोडी थोडी सोडून गेला.
नको जाऊ द्या.
पप्पा खाली पडतंय.
बराबर ना.
त्यांना वाढताच येत नाही. आणा इकडे.
थांब मला
पडी कस काय दिली, कायसाठी दिलेली आहे?
अरे ते धीरे धीरे टाकलं जातं ना पडे नाही म्हणून.
त्वा प्राणिनां देहमाश्रिता प्राणापान समायुक्त पचाम्यन्नं चतुर्विधम्.
देहमाश्रिता प्राणापान समायुक्त
ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै.
ओम सहना भवतु सहनौ किरवावहै तेजस्विनावधीतमस्तु
ॐ शांती शांती शांती.
याचा रस आपल्या तोंडात जायला पाहिजे म्हणून याच्यावर टाक टाकायचे लोक पहिले.
धर
लगेच
तोंडात का बरं जायला पाहिजे?
पाणी पितात लोक.
लगेच का
खाली.
नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. तर आज पुन्हा एकदा आम्ही आलो आहोत शेतात जेवणासाठी. तर या जेवायला सगळेजण. आता वाजले आहेत दोन, दोन वाजलेत ना, पावणे दोन दोन झालेत.
हम्म.
तर शेतात जेवायचं आणि मुलांचं चाललेलं होतं आणि मग म्हणून आज आम्ही शेतात आलेलो आहोत. हरभरा टाकलेला आहे शेतात आणि आंब्याचं झाड आहे, त्याच्या खाली आम्ही सावलीला बसलेलो आहोत. कसं झालंय शिव, डाळ भात कसं झालंय?
डाळ भात आहे का?
काय मग वरण भात.
जेवणाचा बेत काय आज? वरण भात, बटाट्याची भाजी, जलेबी, पोळी.
हम्म
पिऊ काय बघा,
हम्म.
बाशी खिचडी पण आहे रात्रीची.
पाणी पाणी बी मला तीन तीन ग्लास पाणी.
<laughs> कोणा खायची का? पाणी देऊ?
या जेवायला मग.
चला आता आम्ही जेवण करतो, पुन्हा भेटूयात.
आणखी एका नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय बाय.
टाटा.
<laughs>